नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शेतामध्ये आलो की आपलं येत असतो इकडं व्हिडिओ काढण्यासाठी आपल्या टोमॅटोच्या आणि काकडीच्या प्लॉटमध्ये, कारण कसं आहे की तिकडं काम असल्यामुळं विहिरीचं इकडं आपल्याला येणं होत नाही. त्याच्यामुळं बघू शकता हे आता दोन चार दिवस झालं आलो नाही, त्याच्यामुळं चांगलं प्लॉट दिसायला बिन लागला आहे. तर चला, आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपली व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर येण्याचं कारण म्हणजे काय झालं माहिती आहे का, त्या दिवशी तिकडं आपली बुजगावणी त्या का केलेले तिकडं, तर तिकडं आता जाऊन बघू. कारण कशामुळं केले माहिती आहे का, की तिथं हरणं त्रास दिली होती त्याच्यामुळं. तर काकड्या पण लागल्या असतील तुम्हाला दाखवतो आणि टोमॅटो पण दाखवतो, फुलं तर लागलेली दिसायला लागली. तर तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आधी तर बुजगावण्यापाशी जाऊन दाखवतो तुम्हाला आणि तोपर्यंत आपली मेथी पण दाखवतो जवळून जरा. तर बघा ही मेथी एकदम हिरवीगार अशी दिसतीये आणि त्या दिवशी पण तुम्हाला दाखवली होती. तर बघा त्या दिवशी जरा खुजी खुजी होती आणि आता जरा थोडी व्यवस्थित म्हणजे उंच उंच झाली, आता खायासारखी आली म्हणायचं. तरी पण अशा गड्ड्या बांधायसारखं जी लागतंय का तर ती नाही आलेलं बघा. आणि ही आपली बुजगावणी केलेली, तर ह्या बुजगावण्यापाशी त्या दिवशी खाल्लं होतं. तर बघू शकता इथं हे खुरट केलेलं खाऊन टाकलेलं, तर त्या जागेवर काही फुटलं नाही काही नाही, ते वाळून गेलं नंतर. आणि हे आपली चिकट सापळी लावलेली तुम्हाला दाखवलेली आहेत व्हिडिओमध्ये एका. तर हे आपले टोमॅटो टोमॅटो पण दाखवलेली, पण आज कारण म्हणजे कसं आहे माहिती आहे का व्हिडिओ काढण्याचं, की ह्या टोमॅटोला ह्या का इकडं बघा कळ्या आणि फुलं मस्तपैकी असं लागलीत आता, हे बघू शकता. असं प्रत्येक टोमॅटोच्या शेंड्याला कळ्या लागल्यात, म्हणजे फुलं पण लागलीत. आता टोमॅटो धरतील, तर टोमॅटो धरल्यानंतर तुम्हाला नंतर लाईव्ह म्हणजे टाकीन व्हिडिओ अजून पण. तर बघा, आणि हे आपलं ठिबक तुम्हाला दाखवल्याप्रमाणे वीस एम एमचं आहे, तर एकच टाकलेलं आहे. आणि फुटवा पण झाला आहे तेव्हा का तिथं त्या झाडाला असं व्यवस्थित फुटवा झालेला आहे. आणि ह्या पद्धतीनं आपलं हे शेत आहे लागवड केलेली. आणि इकडं काकडी पण आहे. चला तुम्हाला काकडी पण पण जाऊन दाखवतो. तर पहिले तर इकडे टोमॅटो दाखवतो थोडं वेळ, म्हणजे कसं आहे तुम्हाला पण समजून बघा. तर त्या दिवशी आपण ह्याला फवारून घेतलं होतं, तर बघू शकता हे ह्या पद्धतीनं आता क्लिअर झालेलं आहे झाड, असं निरोगी झालं आहे, व्यवस्थित असं दिसायला आज. तर मस्तपैकी असं म्हणजे टवटवीत झालं. त्या दिवशी पण टवटवीत होते बरं का, परंतु काय झालं होतं ह्याला काळसर असं ह्या पानावरती माव्यासारखं आलं होतं, तर त्याच्यामुळं आपण फवारणी केली होती. तर बघू शकता आता ह्या पद्धतीनं आपलं प्लॉट आहे. तर बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अशा लाईन आहेत आपल्या. आणि ह्याच्यामध्ये अडीच हजार रोप आपलं लावलेलं आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीनं असं आपलं टोमॅटोची लागवड आहे. आणि आता इकडं ही बारकी छोटी काकडी आणि ह्याच्यापेक्षा मोठी काकडी तेव्हा का तिकडे. तर हे बघू शकता इथं असं खाल्लेलं आहे हे आपलं मेथीचं जे बी टाकलं होतं आपण उगवलेलं, तर ते आपण बुजगावणी केले का तो प बुजगाव नाही का त्या बुजगावण्यापाशी पण खाल्लं होतं, परंतु आता खाल्ल्याचा काही आकार नाही, कारण नंतर आले नाहीत वाटतं. आणि ही बघू शकता इकडं छोटी छोटी नंतर टाकलेली ही पण उगवली आहे. तर ह्याच्यापेक्षा आधीची काकडी तर तुम्हाला सांगायचं झालं तर ही या. तर तुम्हाला दाखवतो आता काकडीला काकडी लागलेत का नाही ती, तर बघूया. मित्रांनो थोडं जरा तिकडं मोठे येले, तिकडं तर लागले नाहीत, मागं बारीक येले त्याच्यामुळं. हे आपला बघू शकताय राखणदार आपल्या शेतीचा, हे बुजगावनं केलेलं तुम्हाला व्हिडिओ टाकला त्या दिवशी. तर काकड्या काही दिसाना झाल्यात, परंतु तुम्हाला एक तरी का होईना पण दाखवतो काकडी कुठं ना कुठं गवसलच मला. तर सध्या तर नाही दिसा नाही, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन मी जर गवसली तर. तर बघू कुठं गवसती का नाही. तर आहे इथं छोटी, तर तुम्हाला दाखवतो बघा आता व्हिडिओ शेवटपर्यंत. तर इथं बघू शकता आता की मी झाड उचलितो, हे बघू शकताय, हे बघा ह्याच्यामध्ये इथं काकडी लागलेली, ही छोटीशी दिसती तुम्हाला इकडून नाही बघा ही. तर ह्या पद्धतीनं अशी इथं लागली आहे. तर मोठी जर झालेली असली कुठं तर तुम्हाला अजून दाखवतो, तर गवसन आहे तर तुम्हाला झाडं पण दाखवतो. तर बघा ह्या पद्धतीनं असे आपले काकडीचे झाड आहेत. आणि हे बघू शकता इथं खाल्ल्यामुळं कसं झालंय की शेंड्यालाच एकदम असं काकडी लागलेली आहे, कारण हे हरणाने आपलं नुकसान केलेलं आहे थोडंसं इकडं कोपऱ्यामध्ये, कारण इकडून म्हणजे इकडं काही नाही ना आपलं, म्हणजे आकडा बिकडा काही नाही इकडं, तर त्याच्यामुळं. आणि आपला आकडा राहिला तिकडं त्या पिंपळाच्या झाडाकडं. तर हे अशा पद्धतीनं आम्ही बघा ह्याच्या आपली जी पाट असते ह्याचा आवताचा, तर त्या पाटावरती आपण हे लागवड केलेली आहे काकडीची. आणि कारण कसं आहे की म्हणलं जरा पाटानं भिजवाईल आणि चांगलं राहील, तर त्याच्यापेक्षा मला वाटतं ठिबकवर लावली असती तर चांगली झाली असती. आणि तुम्हाला पण लावायची असेल तर ठिबकवरच लावा. आणि बहुत जरा म्हणजे तीही आहे का आपला बेड, तर ती जरा थोडा जास्त मोठा करायचा. तर हे बघा आपला राखणदार, हे बघू शकता कसं दिसतंय, तुम्हाला दाखवतो लांबून. हे बघा, तर इकडून असं त्याशी फोटो काढलेला आपण थंबनेलला ठेवलेला, व्यवस्थित असं राहिले बरं का उभं हे पण. आणि ते आपला घास आहे तिकडला. तर चला तुम्हाला दाखवतो, मोठी होती एका जागेवर तर ती पण. तर टोमॅटो तर काही लागलं नाही मित्रांनो, तर तुम्हाला टोमॅटो दाखवायचं होतं मला, परंतु काय झालं की टोमॅटो तर काही लागलेला कुठं दिसला नाही मला. मित्रांनो बघा इथं आपल्याला एक औषधी काकडी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इथं आपल्या हातामध्ये खाली दिसते का तुम्हाला बघा, हे बघू शकता काकडी लागली, एकदम बारीकच आहे अजून, हे बघू शकताय, पण मस्तपैकी अशी चांगली आहे. बघू शकता अशी एक चार बोटाची झालेली. तर इथं जरा झाडं म्हणजे मोठा मोठा त्याच्यामुळे बघू शकता हे. आणि इकडले बघू शकता हे जरा उताराची बारीक बारीक राहिलीत, काळ्या रानावर ही जरा मोठ्या झाली त्याच्यामुळे लागली तिथं. तर एकाच जागेवर गवसली, इतकं सगळे हिंडलोय पण काकडी तुम्हाला दाखवण्यासाठी एकाच जागेवर गवसली बघा. तर बाकी तर अजून काही नाही, अजून टोमॅटो पण लागला नाही, तर टोमॅटो पण लागेल एक थोड्या दिवसामध्ये. आणि इथं बघू शकता हे खाली दिसते ती ह्याचे ते आपल्या कारल्याची, सॉरी दोडक्याची, तर ते पण लावली. तर त्याला सरडे खाते जास्त बरं का. तर तुम्हाला मी टोमॅटो दाखवायचं होतं पण टोमॅटो काही गवसायला ना अजून लागलेला, तर नाहीच कुठं. तर हे बघू शकता तिथून पार तिथपर्यंत काकडी आता सगळ्या लांबणीच्या. तर इतक्या ह्याच्यामध्ये हिंडून आपल्याला गवसली फक्त एक काकडी, ती पण बारीकच आहे, एक चार दिवस लागला अजून तिला खायला आहे. तर तुम्हाला नंतर मी दाखवतो पण. तर असू द्या, तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा बरं. आणि पुढला व्हिडिओ तुम्हाला कशाबद्दल पाहिजे ते पण कळवा. तर आपले शेतामधले किंवा विहिरीचेच जास्त करून व्हिडिओ असते तर तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय. तर ते तुम्ही काम करा, म्हणजेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. म्हणजेच आपल्याला प्रोत्साहन मिळते की व्हिडिओ काढण्यासाठी. आणि हे बघू शकता आपले सगळे शेत पाठीमागलं. तर हे बुजगावने केलेले तुम्हाला आताच दाखवलीत मी, आणि दिवस मावळायला गेलाय. तर असू द्या, आता इथंच आपण व्हिडिओ थांबवतोय. तर हे आपलं लोकेशन आहे शेताचं. तर असू द्या, चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. जिते बी आहेत आणि मेलेले बी आहेत.